बांधकाम कामगार योजनेमध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. आता जो फॉर्म नवीन नोंदणी करायची किंवा नूतनीकरण म्हणजे रिन्यू करण्यासाठी जे आहे बरेचसे बदल करण्यात आलेले आहे. आणि आता हे नवीन बदल झालेला फॉर्म कसा भरायचा, नवीन नोंदणी कशी करायची किंवा रिन्यू कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. एकही स्टेप जर तुम्ही चुकलात किंवा तुम्ही व्हिडिओ पुढे घेतला तर तुम्हाला स्टेप लक्षात येणार नाही, म्हणून स्टेप बाय स्टेप मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. बांधकाम कामगार नोंदणी करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला गुगलचे जे ॲप आहे या ॲपमध्ये यायचं. इथे सर्च बटनवरती महा बी ओ सी डब्ल्यू असं टाईप करायचं. महा B O C W type केल्याच्यानंतर पहिल्या वरतीला जी एक लिंक येते त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला असे स्क्रीन दिसेल, त्यामध्ये असं खाली स्क्रोल केल्याच्या नंतर तर सगळ्याच वरती जे आहे कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करून इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा. मी एक उदाहरण म्हणून एक फेक आधार क्रमांक इथं टाकत आहे. हे बारा अंकी झालेलं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं टाकायचा. इथे ही सुद्धा मी एक फेक मोबाईल नंबर टाकत आहे. त्याच्यानंतर प्रोसीड टू फॉर्म इथे हे करायचं. त्याच्यानंतर सर्वच आधी जे आहे तुमचं जे आहे पहिलं नाव टाकायचं. त्याच्यानंतर इथे खाली तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आणि इथे खाली आडनाव टाकायचं. त्याच्यानंतर स्त्री किंवा पुरुष कामगारमध्ये इथं सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर इथं वैवाहिक स्थिती, तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात, सिंगल, विडोर वगैरे हे इथं इथं टाकून द्यायचं. त्याच्यानंतर आपली इथं जन्मतारीख टाकायची. मी एक उदाहरण म्हणून एक जन्मतारीख टाकत आहे. ही जन्मतारीख फेक जन्मतारीख टाकत आहे. तुम्ही जी तुमची जन्मतारीख आहे ती जन्मतारीख टाकायची. त्याच्यानंतर इथं वय तेवीस आला ऑटोमॅटिक. इथं त्याच्यानंतर आपली जी वर्गवारी म्हणजे कॅटेगरी, जातीची कॅटेगरी इथं सिलेक्ट करायची, जसं general, N T, O B C, S C, S T. मी सध्या जनरल करतो इथं. त्याच्यानंतर इथं आधार कार्डनुसार आपला पत्ता टाकायचा. जो तुमच्या आधार कार्डवरती पत्ता आहे जशा तसा पत्ता टाकायचा. इथं गाव, शहर, महत्त्वाची जागा, राज्य महाराष्ट्र, जिथं जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा. त्याच्यानंतर जे आपलं पोस्ट ऑफिस आहे ते पोस्ट ऑफिस इथं टाकायचं. त्याच्यानंतर इथं पिनकोड टाकायचा.
त्यानंतर इथं जे आहे आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई, वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांचे नावे भरावीत. इथं एक क्रमांकावर आपलं नाव येईल, त्याच्यानंतर आपल्या पत्नीचं नाव येईल, त्याच्यानंतर आपले जे मुलं आहे, मुलगा मुलगी जे काही असतील, दोन मुला मुलींची आपण इथं नावं टाकू शकतो. त्याच्यानंतर इथे जे आहे कामाचे जे प्रकार आहे, स्वरूप आहे, आता तुम्ही काय काम करता, जसं तुम्ही बिगारी असाल तर ऑल टाईप ऑफ हेल्परमध्ये टाकायचं. त्याच्यानंतर मग सेंटरिंग वर्कर आहे, मेसन वर्कर आहे, स्लॅब वर्कर आहे, फ्लोरिंग आहे, प्लंबर आहे, हे असे वेगवेगळे पेंटर वगैरे हे इथं वेगवेगळी कॅटेगरी दिलेली आहे. तुम्ही जे काम करता ते इथं सिलेक्ट करायचं. इथं मी ऑल टाईप ऑफ हेल्पर म्हणून सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर हे जारी करण्याचा प्रकार, आता हे तुम्हाला जे प्रमाणपत्र जे आहे, मी मागच्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जे आहे ठेकेदार, ग्रामसेवक किंवा मग जे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, नगर परिषदेचे अधिकारी असतील, तर नाका कामगार वगैरे असतील, त्यांच्याकडून तुम्ही नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र घेऊ शकता. तर तुम्ही ग्रामीणमध्ये असेल तिथं तुम्हाला जर ग्रामसेवक असेल तिथं ग्रामसेवकला सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर हे जावक दिनांक, ज्या दिनांकाला तुम्ही जाव नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्या दिवशीची तारीख टाकायची. मी इथं उदाहरण म्हणून एक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस टाकतो. त्याच्यानंतर ग्रामसेवक जे जावक क्रमांक टाकतात तुमच्या नव्वद दिवस काम केल्याच्या प्रमाणपत्रावर, तो जावक क्रमांक इथं टाकायचा. उदाहरणार्थ मी इथं चारशे सत्तावन्न टाकून देतो. इथं ग्रामपंचायतीचे नाव टाकायचं तुमचं, जी काही ग्रामपंचायत असेल तुमची. मी एक उदाहरण म्हणून वरझडी म्हणून एक टाकून देतो. त्याच्यानंतर इथं जिल्हा, जो कोणी असेल तुमचा जिल्हा, तर इथं समजा मी आता जालना जिल्हा टाकून देतो. तालुका जो तुमचा असेल तो तालुका इथं सिलेक्ट करायचा. मी एक उदाहरण म्हणून बदनापूर तालुका केला. आणि पडताळणी केंद्र हे महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला हे फॉर्म भरल्याच्या नंतर जे आहे एक तुमचं व्हेरिफिकेशनसाठी नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि स्वतः कामगाराला तिथं व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तर तुम्हाला जे जवळील केंद्र पडतं ते केंद्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, इथं ते निवडायचं आहे. आता मी बदनापूर तालुका सिलेक्ट केल्यामुळं इथं बदनापूर दाखवत आहे, मी बदनापूरला सिलेक्ट केलं. आता इथे जे आहे तुम्हाला सपोर्टिंग जे डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे तुमचं जास्तीत जास्त फाईल आकार दोन एम बीपर्यंत असायला पाहिजे. त्याच्यानंतर इथं ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही आधार कार्ड वगैरे इथं देऊ शकता, ॲड्रेस प्रूफ. इथं चूज फा फाईलवर क्लिक करून तुम्ही गॅलरीमधून तुमचा जो आधार कार्ड आहे पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, त्याचा फोटो काढून घ्यायचा मोबाईलमध्ये आणि तो इथं चूज फाईलमध्ये जाऊन गॅलरीमधून ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता the click to load visiting date, आता इथं जे आहे तुम्हाला आता हे जे पिवळ्या याच्यामध्ये सर दिसू राहिलं ते दिनांक कोटा पूर्ण झालेला आहे. म्हणजे म्हणजे त्या दिवशीचे जे त्यांचं एक लिमिट असते, जे तारीख दे देतात कामगारांना, आता निश्चित ते किती लोकांना एका दिवसात तारखा देतात त्याचा असा काही आकडा त्यांनी सांगितलेला नाही आहे. पण ज्या तारखेला ऑलरेडी भरपूर कामगारांना तारखा देण्यात आलेल्या आहे त्या दिवशी तो कोटा पूर्ण झाला असल्यामुळं त्या दिवशीची तारीख तुम्हाला देत नाही. दुसरं म्हणजे लाल याच्यामध्ये जे डॉट केलेलं आहे गव्हर्मेंट हॉलिडे, म्हणजे शासकीय सुट्टी असली त्या दिवशीची तारीखसुद्धा तुम्हाला भेटत नाही. आणि जो हिरवा कलर आहे तर ते निवडलेला दिनांक म्हणजे ती तारीख तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. तर आता इथं आपल्याला जे आहे तारीख निवडायची. आता इथं तुम्ही बघू शकता वेगवेगळे जे लाल डॉट आलेले आहे म्हणजे हे सर सगळे सरकारी सुट्टी आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण आता फेब्रुवारीची अकरा तारीख गृहीत धरू, अकरा फेब्रुवारी, आणि त्याच्यानंतर ही तारीख सिलेक्ट झाल्याच्यानंतर इथं क्लिक करायचं. आणि इथं हे आता मी पूर्ण माहिती भरली नसल्यामुळे सगळं लाल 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 हे आलेलं आहे. हे सगळी तुम्ही माहिती भरली, जसं first name, last name, area required, city required, post office, तालुका, जिल्हा, पिनकोड, फॅमिली मेंबरची एज्युकेशन वगैरे, सरनेम. मी माहिती भरली नाही, फक्त तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळं असं रेड येऊ राहिलं. तुम्ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्याच्यानंतर हे कोणतंही रेड इथं येणार नाही. हे सेवचं बटन टा दाबलं की जो नंबर तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथं टाकायचा आणि सबमिट करायचं. तर तुमचा फॉर्म आपोआप सेव्ह होऊन जाईल. आणि दिलेल्या तारखेच्या नंतर अकरा फेब्रुवारी दोन हजार म्हणजे तुम्ही जी तारीख निवडली त्या तारखेला तुम्हाला तिथं हजर व्हावं लागेल. आधार कार्ड नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन आणि कामगाराला स्वतः जावं लागेल. आणि त्याच्यानंतर हे तुम्ही हे फॉर्म सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट लेटर मिळतो. या या तारखेला तुम्हाला या केंद्रावर उपस्थित राहावं लागेल. जर तुम्ही उपस्थित नाही राहिले तर तुमचा अर्ज बाद करण्यात येईल, रिजेक्ट करण्यात येईल. तर त्या तारखेला तुम्हाला तिथं हजर राहावं लागेल. तुमच्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन होईल, त्याच्यानंतर काही दिवसानंतर तुमचा फॉर्म मंजूर होईल. जसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर बांधकाम कामगार योजनेचा जो नवीन अपडेटेड फॉर्म आहे, नवीन कसा भरायचा त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.